नाशपती खाल्ल्यानं तुमच्यात ताकद येऊ लागते आणि कमजोरी दूर होते. भाजलेले फुटाणे आणि त्यासोबत गूळ खाल्ल्यानं मेंदू तीक्ष्ण होतो. झोपेतून उठल्यानंतरही तुम्हाला झोप येऊ लागली तर तुमचे डोळे बंद होऊ लागले तर समजून घ्या की तुमचा मेंदू कमजोर होतोय. पायात चमक आली असेल तर ती जागा बर्फानं चोळल्यानं आराम मिळतो. पायांना भेगा असतील तर तुरटीचा तुकडा भेगांवर नियमित ओला करून घासला तर पायांच्या भेगा कमी होतात. लहान मुलांना सर्दी ताप वारंवार होत असेल तर सर्दीवर तुळशीच्या पानांचा रस आणि कारल्याचा रस हा कफ काढून टाकण्यात खूप फायदेशीर आहे. रात्री अर्धा चमचा हळद पावडर दुधात मिसळून प्यायल्यानं वृद्धत्व लवकर येत नाही. कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर आहारात साध्या मिठाचं सेवन टाळावं आणि आहारात सैंधव मिठाचा वापर करावा. ड्रॅगन फ्रूट एजिंगचं काम करतं. हे फळ खाल्ल्यानं तुम्ही नेहमी चिरतरुण आणि सुंदर दिसता आणि आपण कर्करोगाचे आजार टाळू शकतो. किरकोळ जखम झाल्यास किंवा जखमेतून रक्त आल्यास तुरटीची बारीक पेस्ट करून लावावी. रक्त येणं लगेच थांबतं. मका आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करतो, म्हणून आपल्या आहारात याचा समावेश जरूर करावा. टोमॅटोचं सेवन केल्यानं वजन कमी होण्यास मदत होते. त्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. हे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. जास्त प्रमाणात चहा पिल्यानं आपल्या शरीरात कॅफेनचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळं झोप व्यवस्थित लागत नाही आणि पचनशक्ती बिघडून आम्लपित्त, अल्सर, सांधेदुखी अशा अनेक आजारांना आपण बळी पडतो. डोकेदुखीचा त्रास झाल्यास द्राक्षांचा रस सेवन करा, यामुळं वेदना कमी होतील. गोड पदार्थांचं अतिसेवन केल्यानं हाडे कमकुवत होतातच, पण मधुमेहाच्या आजाराला निमंत्रण दिलं जातं. रात्री झोपताना नाकामध्ये शुद्ध तुपाचे काही थेंब सोडा. नियमित नाकामध्ये साजूक तूप सोडल्यामुळं हळूहळू तुमचा घोरण्याचा त्रास कमी होऊ लागेल. दातांचा पिवळेपणा घालवण्यासाठी स्ट्रॉबेरी स्मॅश करून तिच्या पेस्टनं दातावर मसाज करा, त्यानं दात पांढरे होतात. फंगल इन्फेक्शन झालं असेल तर कोरफड आणि खोबरेल तेल लावावं, यानं इन्फेक्शन बरे होतं. आपल्या आहारात साखरेऐवजी गुळाला स्थान द्या. गुळाच्या एका तुकड्यामध्ये शरीराला दिवसभर लागणारी लोहाची कमतरता दूर करण्याची ताकद असते.